सेम टू सेम निकाल, दुर्मिळ योगायोग, अनुष्का तनुष्काने मिळवले शहाण्णव टक्के. पहा आष्टीतल्या जुळ्या बहिणीची कमाल. दहावीचा निकाल लागला, सगळीकडे धडधड, उत्सुकता आणि अपेक्षांची गर्दी होती. पण बीड जिल्ह्यातल्या आष्टी शहरातून एक अनोखी आणि थक्क करणारी गोष्ट समोर आली. देशपांडे कुटुंबातल्या जुळ्या मुलींनी असा काही इतिहास घडवलाय की सर्वांचंच लक्ष त्यांच्याकडे गेलंय. अनुष्का आणि तनुष्का धीरज देशपांडे यांच्या दोन जुळ्या मुली. दोघी हुशार आणि दोघींचा निकाल अगदी सेम टू सेम. दहावीच्या परीक्षेत दोघींनाही मिळालेले तब्बल शहाण्णव टक्के गुण ही केवळ टक्क्याची गोष्ट नाही, ही आहे त्यांच्या एकमेकांवरच्या विश्वासाची, मेहनतीची आणि जोडीने चाललेल्या प्रवासाची गोष्ट. लहानपणापासून दोघींच्या आवडीनिवडी सारख्याच. खेळ असो की कपडे, अभ्यास असो की खाणं, सगळं काही एकसारखं. दोघींना एकत्र अभ्यास करायला आवडतं. एकटीला कंटाळा आला तर दुसरी पाठिंबा देते. एकीचा आत्मविश्वास, दुसरीची जिद्द हेच त्यांचं यशाचं सूत्र आहे. केवळ अभ्यासच नाही तर दोघींना डान्सचाही तितकाच छंद आहे. शाळेच्या प्रत्येक कार्यक्रमात दोघी नृत्य सादर करताना नेहमीच लक्ष वेधून घेतात. नृत्य त्यांच्यासाठी केवळ कला नाही, ती आहे ऊर्जा, ती आहे स्ट्रेसमधून बाहेर पडण्याची ताकद. या दोघींचं स्वप्न सेम, दोघींनाही भविष्यात इंजिनियर व्हायचंय. एकाच शाखेत, एकाच वर्गात एकत्र पुढे जाण्याचं स्वप्न त्यांनी पाहिलंय आणि आज त्या स्वप्नाच्या दिशेने पाऊल टाकतायत. ही केवळ यशाची गोष्ट नाही, ही आहे समर्पणाची, सख्याची आणि नात्याच्या गाठी मजबूत असण्याची गोष्ट. अवघड गोष्ट आहे, पण देशपांडेंच्या घरात ती सेम टू सेम घडते हे मात्र विशेष होय. पाहूयात आज मराठीने घेतलेला हा एक खास रिपोर्ट. नमस्कार, आज मराठीमध्ये आपलं स्वागत. मी अविशांत कुमकर. बीड जिल्ह्याच्या आष्टी शहरात नुकताच दोन दिवसापूर्वी निकाल लागला इयत्ता दहावीच्या बोर्ड परीक्षेचा आणि या परीक्षामध्ये अ, दोन सख्या बहिणी जुळ्या आहेत आणि त्यांना मार्क सुद्धा सेम टू सेम पडलेत. त्यांचा सगळा दिनक्रम आणि आतापर्यंतचं आयुष्य हे सेम टू सेम झालेले आहे आणि मार्कात पण त्यांनी दाखवून दिले. अशा अनुष्का आणि तनुष्का देशपांडे आपल्यासोबत आहेत. त्यांना विचारू की का कशा पद्धतीने आतापर्यंत त्यांनी अभ्यास केला, अभ्यासाचं त्यांनी नियोजन कसं केलं. आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी बोलूया. काय सांगतील, काय तुझं नाव काय?
नमस्कार, मी अनुष्का धीरज देशपांडे. अ, मी सर्वप्रथम अ, पहिलीत केंद्रीय विद्यालय नगर येथे अ, शिकले. त्यानंतर दोन दुसरी ते पाचवी मी कन्या प्रशाला आष्टी इथे प्रवेश घेतला.
आसामचा अ, आम्ही तिथंच अ, शिक अ, शिकलो आणि त्यामध्ये तरटे मॅडम यांचा खूप मोठा वाटा आहे, कारण त्यांनी इंग्लिश आमचं इंग्लिशचं व्याकरण खूप पक्कं करून घेतलं, त्यामुळे आम्हाला इंग्लिशमध्ये आज उत्तम असे मार्क भेटलेले आहेत.
तू काय सांगशील?
माझे पण शिक्षण तिच्या माझे नाव तनुष्का धीरज देशपांडे.
तुझं नाव?
माझेही शिक्षण तिच्या म्हणजे तिच्यासोबतच झालेले आहेत. अ, तरटे मॅडम यांना मी इंग्लिश मा एवढे इंग्लिशला चांगले मार्क भेटले त्याबद्दल मी त्यांना चांगले घेऊन टेन्सेसचे फॉर्म्युले सगळे पाठ.
म्हणजे तू अभ्यासाचं कसं नियोजन केलं होतं? शा शालेय प्राथमिक शिक्षण असताना कशा पद्धतीने अभ्यास करायचे आणि पुढे पुढे कशा पद्धतीने तू अं, म्हणजे मार्गक्रम केला, काय सांगशील?
अ, मी सर्वप्रथम टाइम टेबल बनवला होता अभ्यासाचा की कशा प्रकारे आपण अभ्यास करतो आणि अ, माझं टार्गेट नाईंटी फाय अबोव होतं आणि मी ते आज अचीव केले. मला खूप चांगलं वाटतंय. मी अ, सर्वप्रथम अ, आमच्या कपाटावर अ, फॉर्म्युले चिटकवले आणि त्याची रोज रिव्हिजन करत राहिले आणि शाळेत पण आमची अ, टेस्ट व्हायच्या, त्यामध्ये अ, सारखी रिव्हिजन होत असताना आम्ही टेस्टमध्ये चांगले अ, गुण प्राप्त केले.
म्हणजे दररोज कशा पद्धतीने नियोजन केलं, किती तास तू अभ्यास केला, त्याचं वेळापत्रक वगैरे बनवलं होतं का?
अ, मी अ, दररोज अ, म्हणजे शाळा सकाळी असायची, आल्यावर मी अ, दररोज चार पाच तास अ, नियमितपणे अभ्यास करायचे आणि त्यामध्ये आम्ही दोघी सोबतच अभ्यास करायचो आणि अ, सोबत तिला काही डाऊट असले तर मी सांगायचे आणि मला काही अ, डाऊट असले तर ती मला समजून सांगायची. असा आम्ही अभ्यास करायचो.
तू कशा पद्धतीने अभ्यास केला, कसं नियोजन केलं होतं का दोघी सेम पद्धतीने?
आम्ही दोघींनी सेमी सेमच अभ्यास केला. शाळा सकाळी असल्यामुळे आम्ही लवकर आवरून शाळेत गेल्यानंतर शाळेत जेवढं शिकवायचे तेवढं आम्ही लक्षपूर्वक करायचो आणि तिथेच होमवर्क पण आम्ही कंप्लीट करायचो आणि घरी आल्यानंतर त्या टॉपिकवर आम्ही रिव्हिजन द्यायचो आणि दोघी एकमेकींची आम्ही टेस्ट घ्यायचो घरीच कन्व्हर्सेशन करून.
अभ्यास करत असताना तुम्हाला अन्य मित्र मैत्रिणी कशा पद्धतीने शाळेमध्ये एन्जॉय केला आणि का कंटिन्यू अभ्यासावरच अ, लक्ष होतं?
आम्ही शाळेत एन्जॉय पण करायचो, पण घरी आल्यावर तेवढ्याच अ, मेहनतीने अभ्यास देखील करायचो. म्हणजे शाळेत अ, असे सर सगळे आम्हाला मोटिवेट करायचे की अभ्यास करा, अभ्यास करा, म्हणून आम्ही घरी आल्यावर अ, त्याच अ, ह्यानी आम्ही घरी आल्यावर अभ्यास करायचो. सर्व शिक्षकांनी अ, आम्हाला खूप सपोर्ट केला आणि त्यांनी आमची रिव्हिजन घेतल्यामुळे आज आम्हाला अ, चांगले पर्सेंटेज भेटले. प्रिलियममध्ये ज्या ज्या चुका झाल्या त्या करायच्या नाहीत असं शिक्षकांनी सांगितलं आणि त्या आम्ही बोर्ड्समध्ये केल्या नाहीत, त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार.
तू काय सांगशील?
सर्वात प्रथम अ, वसुंधरा वसुंधरा शाळेत मी होते. नववी दहावीमध्ये मी तिथे शिक्षण घेतले. तेथील सर्व शिक्षकांनी आम आम्हाला खूप चांगले मार्गदर्शन केले. मराठीला पावसे मॅडम, त्यांनी आम्हाला मराठी मराठीची ओळख करून दिली. मराठी कशी मराठीचा पेपर कसा लिहायचा हे शिकवले. त्यानंतर हिंदीला आहेर सर हे आम्हाला म्हणजे नवीनच आले होते, त्यांनी आम्हाला खूप सांभाळून घेतले. त्यांनी आम्हाला हिंदी हिंदीचा पेपर कसा लिहायचा, हिंदीत कसे चांगले मार्क पाडायचे ह्याबद्दल माहिती दिली. इंग्लिशलाही भालेराव सरांनीही आम्हाला इंग्लिश ग्रामर हे चांगले शिक शिकवले आणि त्यामुळे आम्हाला पेपरमध्ये काही अडचण नाही आली.
तर हे झाले तुम्हाला एकूण किती टक्के पडले?
शहाण्णव.
तुला पण?
हो, मला पण शहाण्णव.
तुम्हाला सेम टू सेम मार्क पडलेत, परंतु हे होत असताना अ, एक तुम्ही दोन्ही पण मुली मुली आहेत, तुमच्या आई वडिलांना तुम्ही दोघीच आहेत, भाऊ नाही. पण याचं कधी असं जाणवलं का आई वडिलाकडून की आपला मुलगा नाही, मुलीच आहेत, असं काय वाटलं का?
नाही, अजिबात नाही. माझ्या आई वडिलांनी मला खूप प्रेम दिले. मुल मुलगा नसला तरी त्यांनी आम्हाला मुलासारखे वागवले.
तू काय सांगशील?
त्यांनी आम्हाला दोघींनाही सारखे प्रेम दिले. त्यांनी आम्हाला जे पाहिजे ते लगेच आणून दिले. त्यांनी कधीच असं म्हणले नाही की तुम्हाला हे भेटणार नाही. सगळं आणून दिलं त्यांनी आम्हाला. शाळेत पण रोज डेली सोडवायचे, आणायचे.
हे झालंच तुमच्या घर- घरातली माहिती, परंतु येणाऱ्या काळामध्ये अशी तुमच्या आणि तुमच्यासारख्या अनेक मुली आहेत, त्यांच्यासाठी काय सांगशील? कारण आता तुम्ही अकरावीला जाणार आहेत, पण तुमच्या पाठीमागच्या ज्या दहावीला विद्यार्थिनी आहेत, आपल्या तालुक्यातल्या अशा अनेक मुली आहेत, कशा पद्धतीने अभ्यास केला, त्यांच्यासाठी काय सांगाल?
अ, मी सोशल मीडियाचा सगळेच वापर करतात, पण अ, चांगल्या प प्रकारे कसा अभ्यास करायचा मी तुम्हाला सांगते. अ, सर्वप्रथम आम्ही दोघींनी यूट्यूबवरचे पी डब्ल्यूचे व्हिडिओ पाहत होतो लेसन वाईज, त्यानुसार आम्ही अभ्यास केला. पण कधीही अ, मोबाईलचा गैरवापर केला नाही. शाळेतूनच तसं सांगितलं होतं की मोबाईलचा अ, चांगल्या कामासाठी वापर करायचा.
अनेक मुलं मुली इंस्टाग्राम, फेसबुक, सोशल मीडियाचा असा वापर करतात, पण हे करत असताना तुम्ही या मोबाईलचा कशा पद्धतीने वापर केला?
आम्ही म्हणजे मोबाईलचा तर वापर केला नाही, पण शाळेतून आल्या फक्त पंधरा वीस मिनटं मोबाईल बघितला, त्यानंतर मग आम्ही लगेच अभ्यासाला बसायचो आणि यूट्यूबवर अभ्यासाचेच व्हिडिओ, बाकी काही वेगळं नव्हतो बघत.
तुझ्यासारख्या अशा अनेक मुली आहेत, त्यांच्यासाठी काय सांगशील भविष्यात दहावीच्या जे आता पुढील वर्षी परीक्षा देणार?
त्यांनी फक्त आपलं जेवढं टार्गेट आहे तेवढं ठरवलं पाहिजे आणि चांगल्या ध्येयाने अभ्यास केला पाहिजे.
एकूणच आता तुला भविष्यामध्ये काय व्हायचं, काय अपेक्षा
मला इंजिनियर व्हायचंय, त्यासाठी मी सी ई टी परीक्षा हे घेणार आहे.
आहे? तू काय सांगशील?
मी पण इंजिनियरच होणार आहे. आम्ही दोघी सोबत एकाच फील्डमध्ये जाणार आहे. त्यासाठी आम्ही सी ई टीची पूर्वतयारी करणार आहेत.
हम्म. शेवटी काय सांगशील या मुलाखतीच्या, अं, काय याचं श्रेय कोणाला देशील?
ह्याचं श्रेय मी अ, माझ्या शाळेला, माझ्या व आई वडिलांना देणार आहे.
तू काय सांगशील?
मी शाळेला, शिक्षकांना व माझ्या सर्व स अ, सर्व फॅमिली मेंबर्स आणि आई वडील यांना मी माझं श्रेय श्रेय देते.
तुम्हाला दोघीला पण तुम्ही आवळे जवळे आहेत आणि मार्क पण सेम टू सेम पडलेत, काय वाटतं?
अ, चांगलं वाटते. मला असं वाटलं की पडणार नाहीत, पण दोघींना अ, चांगले पर्सेंटेज पडलेत आणि सेम पडलेत.
तू काय सांगशील?
म्हणजे आम्ही एकाच वेळी दोघी, म्हणजे आमचे विचार पण सेम आहेत. आम्ही दोघी एकाच वेळी अभ्यास आणि एकाच सब्जेक्टचा अभ्यास करत होतो, त्यामुळं परीक्षेमध्ये पण आम्हाला एक सेमच मार्क पडले.
आपण बघितलं की ग्रामीण भागातल्या मुली जरी असल्या तर अ- अजून एक तुम्हाला प्रश्न विचारावासा वाटतो, हे सगळं शाळा होत असताना, अभ्यास होत असताना तुम्ही कुठले क्लास वगैरे लावले होते?
नाही, आम आम आम्हाला कोणताही एकही क्लास नव्हता. आम्ही घरी सेल्फ स्टडीनी मार्क्स घेतले आहेत.
तू काय सांगशील?
म्हणजे क्लास नव्हतेच, पण जर कधी डाऊट आला तर आम्ही शिक्षकांना विचार विचारायचो आणि घरी येऊन पण आम्ही यूट्यूबवर पी डब्ल्यूचे व्हिडिओ बघायचो.
हे झालं शालेय, परंतु तुम्हाला अजून कुठले अ, छंद आहेत? अ, नाटक पाहणे किंवा चित्रपट पाहणे, डान्स करणे, असं कुठले छंद आहेत?
डान्स करणे, मला डान्स करायला खूप आवडतो.
तू काय सांगशील?
मला पण डान्स करायला आणि ड्रॉइंग करायला आणि अभ्यास करायला पण मला खूप आवडतो.
एकूणच पाहिजे आपण की या आवळ्या जवळ्या मुली आहेत, त्यांना मार्क सुद्धा सेम आहेत आणि भविष्यातली इच्छा, त्यांची अपेक्षा सुद्धा सेम असल्याचं वास्तव दृश्य आष्टी शहरामध्ये आपल्याला पाहावयास मिळालं. या आवळ्या जावळ्या मुलींना मार्क सेम टू सेम पडलेत, परंतु त्यांच्या पाठीमागे उभा राहणारे त्यांचे पालक आपल्या सोबत आहेत. त्यांना विचारू की तुमच्या मुलीला सेम टू सेम मार्क पडलेत, आवळे जावळे आहेत, काय सांगाल?
अं, काय नाही, त्यांनी त्या पद्धतीने दोघेही पण सारखाच अभ्यास करत होतात. टायमिंगला सारख्याच उठायच्या, टायमिंगला सारख्याच अभ्यास बस अं, बसायच्या. त्यांचा शेड्यूल दिवसभराचा दोघींचा सर्व सारखा असल्यामुळं त्यांनी दोघींनी तशा प्रकारची मेहनत घेतली, त्याच्यामुळे दोघींना सारखे मार्क पडले.
तुम्ही काय सांगाल, एक आई म्हणून आतापर्यंत त्यांच्यासाठी काय काय केलं आणि इथले तर काय सांगाल?
अं, नाही, मार्क त्यांनी छान घेतलेत आणि अं, मला बोलायला म्हणजे हेच नाही आहेत, शब्दच नाही आहेत की अपेक्षा आमची एवढी नव्हती, कारण त्यांना बाहेर क्लासही नव्हते. अं, त्यांनी अं, नव्वद पर्यंत जातील अशी अपेक्षा होती, पण त्यांनी ते अं, वाढूनच हे केलं. अं,
आता त्यांच्याकडून काय अपेक्षित बुवा? त्या दहावी पास झाल्यात, अकरावी बारावी आणि भविष्यात काय करायला पाहिजे?
भविष्यात आता त्यांनी ठरवलेलं आहे त्यांचं टार्गेट काय करायचं ते.
तुम्ही काय सांगाल?
अ, माझं काही नाही, एवढंच म्हणणं आहे की त्यांनी त्यांच्या पायावर उभा राहावं, भविष्य काळात ते कोणावर अवलंबून राहू नयेत. काय आपल्याकडे कसं आहे, महिलाकडे बघण्याकडे वेगळा दृष्टिकोन असतो. त्या सर्वपणे म्हणजे म, आपल्या पतीवर अवलंबून असतात किंवा वडिलावर अवलंबून असतात. परंतु असं वाटतं की भविष्य काळात त्यांना कोणाची म्हणजे अ, कोणावर अवलंबून राहायची गरज नाही पडली पाहिजे, स्वतःच्या पायावर उभा राहायला.
एक आई वडिलांची चांगली अपेक्षा आहे, परंतु तुम्ही काय सांगाल, अशा अनेक मुली आहेत परंतु मार्गदर्शन नसल्यामुळं किंवा मुलींच्या बाबतीत लोक विचार करतात त्यांनी शिकून काय करायचं, पण आता पूर्वीसारखं राहिलं नाही. आता मुली वेगवेगळ्या क्षेत्रात करिअर घडवत घडवत आहेत. काय वाटतं तुम्हाला?
अ, आजकाल मुली कशातच कमी नाही आहेत. अ, मुली प- प्रत्येक मोठ्या पदावर तर सगळीकडे महिलाच आहेत. त्यामुळं म- मुली मुलगी आणि मुलगा यामध्ये भेद आमच्या घरात तर नाहीच आहे आणि कोणी करू पण नाही.
इतर महिला आणि इतर आई वडिलांना काय सल्ला सांगाल बुवा?
मुलगी मुलगी जरी असली तरी पण तिलाही खूप अ, शिकण्याचा अधिकार आहे आणि अ, मुलगाच सगळं काही करतो असं काही नाही. मुलगी पण अ, दोन्ही घरी अ, दिवा लावू शकते.
तुम्ही काय सांगाल?
अम, काही नाही, मुलीं मुलां मुलीमध्ये असं फरक काही नसतोच, कारण अ, सर्व दोघं सारखेच असतात. फक्त आता आपण त्यांच्याकडे कोणत्या दृष्टीने पाहतो हे समाजाचं वेगळं हे. पण आ- मी माझ्या मुलींकडं म्हणजे मुली या नात्याने पाहतच नाही. मी म्हणजे मुलगा मुलगी असा फरक त्यांच्या कधी कधी केला नाही. कोणतीही गोष्ट जर आणायची असेल तर त्या दोघींना पण सेम टू सेम ड्रेस असो, कोणती वस्तू असो, अ, अभ्यास असो, काही असो, कोणत्याही सामुग्री त्यांना आणून द्यायची असेल तर सारख्याच पद्धतीने आणून द्यायची.
या दोघींच्या यशाबद्दल काय सांगाल तुम्ही?
या दोघींच्या यशाबद्दल असं सांगाल की या दोघींनी तर अं, अभ्यास करून कष्ट घेतलेच खूप, परंतु त्याचबरोबर त्यांची शाळा जी होती वसुंधरा, अं, त्या शाळेचे जे संस्थापक आहेत अं, मनोज धस, अं, त्यांचं पण खूप चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन आम्हाला झालं आणि त्यांचं शाळेत पण अं, लक्ष असतं प्रत्येक आमच्या मुलींकडं नाही तर प्रत्येक मुलाकडं त्यांचं बारीकपणे लक्ष राहतं आणि मी त्यांचे पण अं, खूप आभार मानेल की त्यांच्यामुळं पण ह्यांना जे यश मिळालंय त्याच्यात त्यांचा पण सिंहाचा वाटा आहे.
अ, तुम्ही काय सांगाल?
नाही, शाळेचं पण याच्यामध्ये खूप अ, मोलाचा वाटा आहे. पण अ, त्यांनी पण खूप मेहनत करून घेतली आणि अ, लिखाण भरपूर करून घेतलं, त्यामुळे त्यांना पेपर पण म, म्हणजे खूप सोपा गेला आणि वेळेच्या आधीच सर्वांचे पेपर कंप्लीट व्हायचे.
आवळ्या जवळ्या मुली, त्यांना मार्क पण सेम पडले. त्यांच्या आईवडिलांना नक्कीच आपल्या मुलीचा अभिमान आहे. भविष्यात सुद्धा आपल्या पायावर उभा राहावा, कोणाच्यावर अवलंबून राहू नये अशी त्यांची अपेक्षा आहे. रविशांत कुमकर, Aaj Marathi न्यूज, आष्टी, बीड.